कंजारा येथे सुशासन आठवड्याचे आयोजन. जिल्हाधिकारी नांदेड यांच्या आदेशाने उपविभागीय कार्यालय तसेच तहसील कार्यालय व तालुक्यातील सर्व विभागाच्या वतीने कंजारा येथे सुशासन आठवड्याचे आयोजन करण्यात आले होते. या सुशासन मोहिमेमध्ये सर्वच विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. यामध्ये महसूल विभाग, पुरवठा विभाग, कृषी विभाग, रोजगार हमी योजना, पीएम किसान योजना अशा अनेक योजनाविषयी माहिती देण्यात आली. तसेच शेतकऱ्याच्या व सामान्य गावकऱ्यांच्या समस्या अधिकारी कर्मचारी यांनी ऐकून त्यांचे निराकरण करण्याचा प्रयत्न केला आहे. यावेळी गावातील असंख्य नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ए पी एलचे कार्ड जे आहे ते त्यांच्याकडे शेती आहेत त्या, तर त्याच्यामध्ये जर काही अडचणी असेल तुम्हाला तर आमचे दुकानदार जे आहेत राष्ट्रमाता महिला बचत गट जगदीशजी चव्हाणजी त्यांना सांगा, किंवा मग तुमचे तुम्ही तहसीलला जरी आले तिथे पण तुमचे कामं होतील. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय तर सध्या काही अंत्योदयचे जे कार्ड आहे ते जास्त एक किंवा दोन व्यक्ती तर ते कार्ड
पंचायत समितीला आणून देतात. परत सिंचन विहिरीसाठी विहीर पुनर्भरण आहे. जनावरांचा गोठा आहे, जनावरांचा गोठा जनावरांचा गोठा घे त्यांना वैयक्तिक शेततळे किंवा मग आपला फळबाग लागवड जर घेतली तर आपण त्यांना जनावरांच्या गोठ्याचा लाभ देता येतो. त्याच्यामध्ये योजना ज्यांना ज्यांना स्कीमचा लाभ घ्यायचा त्यांनी ग्रामपंचायतकडे अर्ज करायचा, त्याच्यानंतर पंचायत समितीकडे प्रस्ताव सादर करायचा आहे. याच्यातल्या काही अडचणी असतील तर विचारा.
मग आता जे सगळे हा आता जे
नाक कापून देतो इतकं मी बोलायला लागलो त्या माणसासाठी.
बर.
एका एकाला चार चार घरं दिली, त्या बिचाराला झोपायला जागा नाही. इमानदारी
आपलं म्हणणं तेच होतं साहेब, यांनी ग्रामपंचायतमधून ते.
मॅडम, इमानदारीनं सांगतो तुम्हाला, स्वतःसाठी.
पण अशा स्टेजवरती सगळे लोक, तुम्हाला सगळे अधिकारी एका स्टेजवर एका व्यासपीठावर मिळतात. आणि जशा आज आम्ही केवळ आमच्या योजनांची माहितीच तुम्हाला दिली नाही, तर तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या देखील आम्ही ऐकून घेणार आहोत आणि त्याच्यावर उपाययोजना आपण करणार आहोत. आता सर्व विभागांनी त्यांच्या त्यांच्या विभागांची माहिती दिलेली आहे. आता आपला जो महत्त्वाचा विभाग आहे, ज्याला आपण महसूल प्रशासन म्हणतो, की जो आपल्या सगळ्या ॲडमिनिस्ट्रेशनचा कणा आहे, कारण आपल्या प्रशासनामधून जर महसूल प्रशासन वगळलं तर असं समजता येईल की आपलं दोन तृतीयांश काम हे संपलेलं आहे. म्हणजे बाकीचे तालुका कृषी अधिकारी आहे, पंचायत समिती. सुशासन सप्ताह आपण राबवला एकोणीस ते चोवीस तारखेपर्यंत आणि याच्यामध्ये शासनामार्फत म्हणजे केंद्र सरकार आणि राज्य सरकार यामार्फत ज्या काही योजना शेतकऱ्यांसाठी, बाकी नागरिकांसाठी ज्या आपण राबवतो, त्या गावापर्यंत पोचवतो आपण, त्याची माहिती सर्व नागरिकांना गावामध्ये जाऊन द्यायची आणि ज्या काही योजना ज्या ज्या डिपार्टमेंटमार्फत राबवल्या जातात त्यांची देखील माहिती जनतेला व्हावी आणि प्रशासन कसं नागरिकांच्या सोयीसाठी आहे याची माहिती नागरिकांना देणं, शेतकऱ्यांना देणं हा या योजनेमागचा मोठा उद्देश होता. त्या अनुषंगाने आपण आज या गावामध्ये, कंजारा गावामध्ये सुशासन सप्ताहाची सांगता आपण केलेली आहे आणि यामध्ये बी डी ओ साहेब, तालुका कृषी अधिकारी, सी डी पी ओ आणि महसूल प्रशासन हे सर्व या ठिकाणी उपस्थित झाले आणि त्यांनी आपल्या विभागाच्या सर्व योजनांची माहिती तर दिलीच, परंतु यावेळेला ज्या ज्या लाभार्थ्यांचं निवड विविध योजनेखाली केलेली आहे त्यांना काही आम्ही प्रमाणपत्र दिले. जसे की कृषी खात्यामार्फत ज्या योजना मळणी यंत्र, ट्रॅक्टर किंवा नांगर अशा योजनामधून मंजूर झालेली अवजारे त्याचं प्रमाणपत्र वाटप करण्यात आलं. आमच्या पुरवठा विभागाच्या योजना आहेत, ऑनलाईन रेशन कार्डचं वाटप आम्ही केलं. संजय गांधी योजनेमध्ये ज्या लोकांना लाभ आम्ही मंजूर केलेला आहे त्याचे प्रमाणपत्र दिले. तसेच काही सर्टिफिकेट्स ज्या ऑनलाईन आपण देतो त्या योजना त्याचे सर्टिफिकेट देखील आपण इथे दिले. या निमित्तानं नागरिकांशी संवाद झाला आणि प्रशासनामार्फत जे काही सोयी किंवा शासन ज्या काही योजना राबवतं त्या प्रशासनामार्फत सुलभतेने नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रशासन कशा पद्धतीनं सहकार्य करत आहे किंवा प्रशासन गावामध्ये येऊन ह्या योजना देत आहे, त्या सर्व आमच्या डिपार्टमेंटच्या वतीनं आम्ही जनतेला दाखवून दिलेलं आहे.
मॅडम, आजचा
लोकांचा प्रतिसाद तर नक्कीच खूप चांगला आहे, कारण त्यांना तालुका लेवलला सर्व अधिकारी एका वेळेला मिळत नाहीत. मग आज या वेळेला जे काही महत्त्वाचे अधिकारी आहेत, तहसीलदार आहेत, गटविकास अधिकारी आहेत, तालुका कृषी अधिकारी आहेत, सी डी पी ओ आहेत, की जनतेच्या नागरिकांच्या जिव्हाळ्याच्या योजना ह्या खात्यामार्फत राबवल्या जातात, असे सर्व अधिकारी एकाच व्यासपीठावर त्यांना दिसून आल्यामुळे त्यांचा उत्साह तर खूप चांगला होता, पण त्यांचं शंभर टक्के म्हणता येत नाही, पण एक सत्तर ऐंशी टक्के आपण त्यांच्या शंकांचं निरासन करू शकलो. त्यामुळं लोकांमध्ये चांगला प्रतिसाद आहे.